Sangamner तालुक्यातील पानोडी येथील बालपण स्कूलच्या विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांस वृक्ष भेट देत एक झाड आपल्या गुरूंसाठी या उपक्रमाद्वारे व वृक्षारोपण करून गुरूंविषयी आपल्या भावना व्यक्त करत गुरुपौर्णिमा उत्सव साजरी केली. शिक्षकांना वृक्षभेट देऊन त्या वृक्षाचे वृक्षारोपण करून बालपणच्या विद्यार्थ्यांनी एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने गुरुपौर्णिमा उत्सव साजरी करत समाजापुढे एक आदर्श निर्माण केला. बालपण स्कूलच्या KG व प्राथमिक विभागाच्या विद्यार्थ्यांनी गुरु शिष्य हे नाते गुरुकुलच्या पौराणिक पद्धतीने साधूच्या वेशभूषित कुटीमध्ये गुरु शिष्याचे नाते असा देखावा सादर करत शाळेतील शिक्षकांचे लक्ष वेधून घेतले. पूर्वीच्या काळी ऋषीमुनी अरण्यात गुरुकुल उभारून जनसामान्यांना व राजा महाराजांच्या मुलांना वेद अभ्यास शिकवत असे. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, उपनिषदे इत्यादींचे शिक्षण ते आपल्या शिष्यांना देत असत. त्याचाच एक देखावा विद्यार्थ्यांनी सादर केला व अरण्य आणि गुरुकुल पद्धत ही विद्यार्थ्यांनी जाणून घेतली. ह्या देखावेतून बालपणच्या सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या गुरूंचे म्हणजेच शिक्षकांचे वृक्ष भेट, फुले भेट देऊन त्यांचे मनोभावे दर्शन घेत शिक्षकांनी आपल्या शिष्यांना आशीर्वाद दिले. यावेळी चिमुकल्यांनी निवडलेल्या आध्यात्मिक शिक्षकांचा सन्मान करत तसेच गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः या पारंपरिक श्लोकाचा उच्चार करत मनोभावे पूजन करत आपल्या गुरूंचे आशीर्वाद घेतले. या उपक्रमासाठी बालपणच्या पानोडी व आश्वीच्या सर्व शिक्षकांनी महत्त्वपूर्ण असे योगदान दिले. या उपक्रमासाठी बालपणच्या प्रमुख सौ सोनाली मुंढे यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम साजरा करण्यात आला. We're excited.